नाशिक जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पाऊस झालाय. देवळा, कळवण, सुरगाणा, नांदगाव, मालेगाव, दिंडोरीसह आसपासच्या भागात पावसानं तुफान बॅटिंग केली आहे. या पावसामुळे परिसरातील शेतजमिनी पाण्याखाली गेलेल्या आहेत. शेतातील बांध फुटून पाणी वाहू लागलं. सर्वत्र पाणीच पाणी असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. असा पाऊस कधीच आयुष्यात पाहिला नसल्याची भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. दिंडोरीत जवळपास चार तास मुसळधार पाऊस झाला. मालेगाव, देवळा, सुरगाणा, कळवण तालुक्यात देखील असाच पाऊस झालाय. या पावसामुळे शेतांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. छोटे मोठ्या ओढ्यांना, नाल्यांना पूर आलाय. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. यामध्ये पाझर तलाव पूर्ण पाण्याखाली भरून गेलेला आहे. कळवण तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. यात टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतात कमरे एवढं पाणी साचलं. यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नांदगाव तालुक्यात एकाला विजेचा धक्का बसलाय तर वीज कोसळून तीन जनावरांचा देखील मृत्यू झालाय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.